हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज का नाही मी एक काल घडलेले गोष्टीबद्दल बोलते आणि त्या अनुषंगाने आपण कसं आंधळेपणानं चालतो मेंढ्यांसारखं, एक गेला त्याचे पाठोपाठ सगळे चालायला लागले, ह्याच्याबद्दल थोडंसं डिस्कस करूया. आणि आपण कसा स्वतःचा विचार स्वतः करायला पाहिजे तरच आपण आयुष्यात काहीतरी मिळवणार आहोत, ह्याचं पण डिस्कशन करूया. काल काय झालं माहिती आहे का? आमचे एका व्हॉट्सअप ग्रुपवर एका व्यक्तीला सगळे हॅपी बर्थडे हॅपी बर्थडे म्हणून लिहायला लागले. आधी एकानं लिहिलं, सगळे हां अगदी जवळचे लोक आणि हॅपी बर्थडे हॅपी बर्थडे लिहायला लागले. मी विचार करत होते त्या व्यक्तीचा वाढदिवस जानेवारीत आहे, मग डिसेंबरमध्ये कसं काय सगळे हॅपी बर्थडे, विचारातच पडले होते मी. तोपर्यंत त्या व्यक्तीचे मुलीनं लिहिलं, आईचं वाढदिवस जानेवारी अमुक अमुक तारखेला आहे, आज नाही म्हणून. इथे मला काय म्हणायचं आहे, तुम्ही एवढे जवळचे मानता, तुम्हाला जवळचे व्यक्तीचा वाढदिवस माहीत असणारच, मग एकानं लिहिलं म्हणून सगळे तुम्ही हॅपी बर्थडे का लिहित गेलात? विचार करायचा ना, तिचा वाढदिवस जानेवारीत आहे, आता नाही. असं का नाही आपण आयुष्यात सगळीकडे करत जातो. एखाद्या व्यक्तीबद्दल कोणतरी एक असा बोलला, आपण विचार करत नाही, आपण तसं विचार करतो, एकमेकांना सांगत जातो. हे बरोबर आहे का? असं आपण वागलं ते आपण काय होणार? आपण काही मिळवू शकत नाही, कमवू शकत नाही. आंधळेपणानं आपण जाणार, समोरचा ते खड्ड्यात पडला की आपणही त्या खड्ड्यात पडणार. त्यामुळे ही विचारसरणी आपण सर्वांनी सोडायला पाहिजे. कधी विचार करताना, बोलताना, काही करताना विचारपूर्वक बोला, विचारपूर्वक वागा. अमुक तमुक व्यक्ती असं म्हणाली म्हणून आपणही त्याला फॉलो करत जायचं नाही. आपण जरासा विचार करायचा. अहो, देवानं आपल्याला कशासाठी सर्व गोष्टी दिल्यात? डोकं दिले, हात दिले, पाय दिले, सगळे. त्यामुळे हे आपण फॉलो करायचं नाही. हे बघताना मला एक गोष्ट आठवली.
एकदा एका माणसानं सांगितलं होतं, ते वारीला चालले होते म्हणे. ते वारीला चालले होते, ते रस्त्यावर घाण होती. ते काय केलं, ते घाण होती म्हणताना त्याच्यावर पानं टाकली. मग पुढे येणारे ना त्याच्यावर फुलं टाकली म्हणे. त्याच्यानंतर येणारे सगळे त्याला हात जोडत जायला लागले. म्हणजे अशी आपली कंडिशन आहे. एक करतो म्हणून सगळे फॉलो करत जातो आपण. नाही, हे आपण थांबवायला पाहिजे. आपण स्वतःचे विचार करायला पाहिजे. स्वतः जरासं आपलं डोकं चालवूया ना. देवानं डोकं दिले आपल्याला, आपण काही एवढे मूर्ख आहोत का? नाही ना. मग आपण हे मूर्खपणातनं बाहेर यायला पाहिजे. एकानं केलं म्हणून लगेच फॉलो करत जायचं का? In the same way even हल्ली मुलांचं कोर्सला जाणं पण बघा, आपला मित्र गेला इंजिनिअरिंगला, आपणही सगळे इंजिनिअरिंगला गेले. मग तिथे सॅच्युरेशन झालं की एक बदलतो आपली लाईन, सगळे बदलत जातात. एखाद्या वर्षी कांद्याला चांगली किंमत येते, सगळे कांदा लावायला लागतात. मग कांद्याची किंमत आपोआप घसरते. मग काय होते, बदल असतो. त्यामुळे आपण मळलेले वाटेवर जायचं का नवीन वाट शोधायची, हे आपण विचार करायला पाहिजे. नो डाऊट नवीन वाटेवर जाताना तेवढी वाट सोपी असणार नाहीये. तिथे काटे असतील, दगड असतील आणि काही असेल, पण नवीन वाट तुम्हाला नवीन ठिकाणी घेऊन जाणार आहे, म्हणजे तुम्हाला ते पुढे सक्सेस मिळणार आहे हे गॅरंटीड. नो डाऊट तर सक्सेस मिळवायला तुम्हाला फेस करावं लागणार चॅलेंजेस वगैरे, पण कायम नवीन वाट ही चांगली. जुने मळलेले वाटेवरनं जाणं म्हणजे सगळं काही माहीत आहे. म्हणजे ह्यालाच आपण काय म्हणतो, कम्फर्ट झोनमधनं बाहेर यायचं. आपण कम्फर्ट झोनमधनं बाहेर यायला घाबरतो कित्येक वेळेला. काय नवीन ठिकाण, नवीन काम, सगळं कसं काय करायचं. पण नवीन ठिकाणी तुम्ही गेलात, नवीन काही एक्सेप्ट केलात, नवीन शिकत गेलात, तिथे तुम्हाला ऑपॉर्च्युनिटीज जास्त असणार आहेत.
तुम्ही आहेत त्या जागी बसला की अहो नाही जास्त वाढणार, तिथून पुढे यायला पाहिजे. आपल्याला कूपमंडूक ती गोष्ट माहीत आहे का नाही? ते विहिरीत असलेलं बेडूक काय म्हणत होतं? ही विहीर एवढंच मोठं जग आहे, केवढं आहे. तर एकदा विहिरीतनं बाहेर येते, बाहेर आल्यावर त्याला दिसते हो जग केवढं मोठं आहे. त्यामुळे आपण पण कित्येक वेळेला काय करतो, विहिरीतले मंडुकागत वागतो. त्यामुळे असं वागणं आपण सोडायला पाहिजे. ब्लाइंडली फॉलो करायचं सोडायला पाहिजे. विचार करा, फॉलो करा, तुम्ही योग्य असलं की फॉलो करा, पण कोणी चुकीचं करत असला तरी त्याचे पाठीमागनं जाणं हे एवढं सोपं वाटते, पण त्याचं एंड रिझल्ट्स काही योग्य नसणार आहे. त्याच्यापेक्षा तुम्ही तुमची वाट निवडून ती वाट योग्य आहे म्हटल्यावर ती वाट कठीण असेल, तुम्हाला एकट्याला सगळ्याला तोंड द्यावं लागत असणार का, म्हणजे तिथे तुमच्या बरोबर येणारे कमी आहेत, सगळे मळलेल्या वाटेवरनच जाणारे आहेत. नवीन वाट ही योग्य वाट आहे म्हणून तुम्ही जात असता, तेव्हा तुम्हाला ती वाट कठीण एकदा वाटेल, पण यश तुमचंच आहे हे मात्र नक्की. त्यामुळे सगळी मुलं एका कोर्सला गेली म्हणून आपण त्या कोर्सला जायचं का? सगळे दुकानं काढली म्हणून आपणही दुकान काढून बसायचं का? नाही, बाकीचं त्यांना हवं तर करू देत, पण मी जे मला आवडते तो करणार आहे. तुमच्या आवडीचं काम करत जावा, लागेल चार पाच वर्ष करत जावा, बघा यश तुमचे पाठीशी असते. त्यामुळे आपण आजपासून ठरवायचं, मळलेल्या वाटावर सगळ्यांबरोबर मेंढरागत आपण जायचं नाही. आपण योग्य वाट निवडायची, बघायचं हे बरोबर आहे का म्हणून विचार करून कुठलंही करायचं. विचार न करता सगळे जातात म्हणून तिकडे जात राहायचं नाही. त्यातनं काय होणार, पडले की सगळे तुम्ही एकदम खड्ड्यात पडणार. त्यामुळे आपल्याला खड्ड्यात पडायचं आहे का? नाही, आपल्याला खड्ड्यात पडायचं नाहीये. अडचणी असतील रस्तेवर, हरकत नाहीये, पण त्या चॅलेंजेस फेस करून आपण पुढे जायचं. त्यामुळे नक्की मेंढरांसारखं एकाच वाटेवरनं चालत राहायचं नाही. आणि हा जरा विचार करण्यासारखा विषय आहे. आपण काय करतो, सगळी लोक म्हणतात म्हणून आपणही बोलत जातो. नाही, आपण जरा त्याच्याबद्दल विचार करूया ना, त्याच्याबद्दल स्टडी करूया कुठल्याही विषयाबद्दल, नंतर आपण फॉलो करूया. नुसता हा म्हणाला तो म्हणाला म्हणून एग्री करायचं नाही. स्वतः त्याची स्टडी करायची, मगच जायचं. मी तुम्हाला मध्ये इन्व्हेस्टमेंटबद्दल पण सांगताना म्हटलं, सगळे करतात म्हणून करत जाऊ नका, स्वतः स्टडी करा आणि पुढे जावा. त्यामुळे आजच्या पुढे आपण एकानं केला, दोघांनी केला, चौघांनी केला म्हणून मेंढरांसारखं त्यांचे मागे जाणार नाही. आपण स्वतःचा विचार स्वतः करूया, स्वतःचे निर्णय स्वतः घेऊया, ते तर तुम्हाला यश आहे बघा. Have a good day.